भाजपचे वरणगावचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांचे मंत्री संजय सावकारे यांच्या कार्यालयाच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केले आहे. भुसावळ तालुक्यातील वरणगाव नगर परिषदेची सार्वजनिक निवडणूक जाहीर झाली असून यामध्ये भारतीय जनता पार्टीचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे हे पुन्हा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असताना सुद्धा त्यांनी कुठेतरी पक्षाकडून डावलले जात असल्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांसह आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजता भुसावळ येथे मंत्री संजय सावकारे यांच्या कार्यालयाच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. गेल्या 35 वर्षापासून मी भाजपा पार्टीचे कार्य करत असताना पक्षाने मला एक वेळेस नगराध्यक्षपद दिले, परंतु माझ्या कार्याची दखल घेऊन मला भाजपा पार्टी पुन्हा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी द्यायला हवी, परंतु मला कुठेतरी डावललं जात आहे, माझ्यावर अन्याय होत आहे, म्हणून आम्ही मंत्री संजय सावकारे यांच्याकडे दाद मागण्यासाठी येऊन बसलो आहे, अशी प्रतिक्रिया वरणगावचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांनी आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज आपले मंत्री महोदय संजय सावकारे यांच्या ऑफिसवरती ठिय्या मांडून बसले. काय मागणी आपली?
आमची मागणी मला माहीत नाही. मी आताच मुंबईवरून चालतो आहे आणि सर्व कार्यकर्ते म्हणे भुसावळला माननीय मंत्री महोदय संजय सावकारे साहेबांच्या ऑफिसला इथे भेटायला गेले म्हणे. आणि मला तसं कळालं, मी तसंच वरणगाव गाडीतून उतरलो आणि त्यांना मी सांगितलं होतं की आपण बोलू. सर्व कार्यकर्ते इथे आले. कार्यकर्त्यांची भावना आहे की बुवा जे 35 वर्षापासनं जे कार्यकर्ते, आता मी स्वतः 35 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, मी काही कुठे गेला नाही, काही नाही. जे पक्षाचं भारतीय जनता पार्टीमध्येच माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली आणि माझी अशी इच्छा आहे की माझी अंतिम यात्रा, अंतिम देहाच्या वेळेससुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा आपल्या अंगावर असला पाहिजे. त्यासाठी जो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी उमेदवारी जी आहे ते वरणगाव शहरातली उमेदवारी पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांना नगराध्यक्षासहित नगरसेवकांची सुद्धा उमेदवारी मिळाली पाहिजे, अशा प्रकारची त्यांची मागणी त्यांनी मला इथे सांगितलं. मी माननीय मंत्री मोदयांचे स्वीय सहाय्यक प्रवीण जवरे साहेबांना इथे बोललो आणि त्यांची वेळ इथे घेतली. कार्यकर्ते इथे आले, आग्रहाची मागणी आहे, दुसरा असा आंदोलन वगैरे हा विषय नाही आहे, परंतु ही आग्रहाची मागणी आहे की बा आम्हाला न्याय त्या माध्यमातून मिळाला पाहिजे. या न्याय भूमिकेसाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आहे, सर्व बोलायचं म्हटलं तर पुरं गाव येईल, पण आम्हाला पुरं गाव वगैरे विषय नाही आहे. तर बुवा आमची मागणी जी आहे ती माननीय मंत्री मोदयांनी, तालुक्याचे आमदार आहे, यांनी आमची मागणी इथे एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय द्यावा हीच आमची मागणी त्या माध्यमातून आहे. आणि नगराध्यक्ष म्हणून मी जे मागितलं आहे पक्षाला उमेदवारी, ती उमेदवारी त्या माध्यमातून द्यावी आणि न्याय त्या माध्यमातून द्यावा. माझ्यासोबत जे नगरसेवक जे आहे त्यांनी एकनिष्ठ कार्यकर्ते हो ते कुठे जाणार आहे असं आम्हाला कळलं की बाबा फार्म हाऊसून जर कधी उमेदवारी जर कधी जाहीर होत असल्या गावात तर ते योग्य गोष्ट नाही आहे. त्याकरता मला असं वाटते मी माननीय मंत्री महोदय साहेबांना विनंती करणार आहे की यामध्ये तुम्ही आम्हाला न्याय द्या.